तर राम राम मंडळी, तुम्ही म्हणसान मी कुठं चाललो, तर मी चाललो मित्रांनो आता शेतामध्ये. तर हा नजारा बघू शकता तुम्ही असा एक नंबर. अडी उतरलो बो खाली, काऊन की अडून काय सीन काय होते, अडी माणसाला चढायला जागा नाही, पाहू पाहू शकता तुम्ही. आणि आमच्या गड्यान तिकडे रायडरनं गाडी नेली, म्हणजे बरं आहे. म्हणजे हेवी ड्रायव्हर जे आमचे आमचे लेजेंडरी हेवी ड्रायव्हर ते कुकडे गाडी घालता आणि पायाला लागेल आपल्याला, पायजन काही चालता येत नाही. घस घेतला आणि लावून घेणं नाही देणं नाही, उपाधी धन्य म्हणजे उपाधी पाहिजेच ना काही नाही, त्या उपाधीशिवाय कसा मेड जमत नाही तो. खाली आहे म्हणून आला. चला तर मंडळी, इधर से भागते हुए जाएंगे अभी हम वावरात. चलो हे पाहून घ्या, उपाधी धंदे आहे भाई, चालता येत नाही ना आमच्या गाड्या उठून गाडी आणली. चला मग काय बाबा, महाकालचं दर्शन घेऊन आम्ही निघलो डायरेक्ट वावराकडे. आणि गाडीची स्पीड तर डायरेक्ट एकशे वीस तीनशे स्पीडनं शिदे एकशे वीस तीनशे स्पीडनं डायरेक्ट वावराकडे. आणि शेतात आल्यावर संध्याकाळचा नजारा बघून मन एकदम शांत होऊन जाते. लोक चालले घरी वावरातून आता सहा वाजता आणि आम्ही आलो आता वावरात. बरं आहे कथा कथा म्हणजे काम असता, रिकामी असतो काय, समजून घेत ना तुम्ही भावना. वा तुम्हाला फक्त सूर्य सनसेट दाखवायसाठी वावरात आलो. तर हे एवढं कापकूप केली पराड्या, एक भारा बांधला बकऱ्याला की निघले आपल्या आपल्या रस्त्यानं. एक आपला भाऊ आता शून्य मिनिटात आता भारा दिसेन तुम्हाला. आणि आमचा लायना गडी तर नुसत्या वासन वासनच्या पराड्या पाहत जा भाऊ, त्याली पुरा मालच पाहिजे बकऱ्यासाठी. नुसत्या वासन वासनच्या पराड्या कापल्यान द्या ना, तेवढ्यात मी न केल्या त्या जमा. तसा पोरगा पुरा कष्टाळू आहे ना हो. अरे तुम्ही काम काही सांगा, गडी कोणत्याच कामात मागे हटत नाही ना. मग तोपर्यंत कवटे घेतले भाऊ जमा करून आणि मग टाकले ना मासोळ्यासाठी फासे, म्हणजेच आपली दोरी. मग आमच्या बिल्डरनं पाला एवढा काढला की तो दोरीत बी बसे नाही. तो म्हणे तू थांब, मी बांधतो ते बरोबर. आता कसा बसत नाही तो दोरीत.
हे बांधला की नाही दोन भाऱ्याचा एकच भारा लायना गळ्यानं. हे धरकी वड त्याच्या उरात दिली शिदी लात. म्हटलं गड्या हा एवढा भारा आपल्याच्यानं काही डोक्यावर नेल्या जाणार नाही, हा आता तुलेच नेणार गाडी लोक. गळ्यान दोन टाइमचा भारा एकाच टाइमले बांधला. मग वळता वळता तुटली बहुत दोरी. मग ते हावण्या म्हणता म्हणता कशी मशी बांधली बापा. आता काही झाले इलाज नव्हता, बांधणच होती ते बरोबर. मग घेतली आपली बोती तलवार म्हणजे चिवा आणि सीधा घेतला गळ्यानं भारा आणि सीधा निघलो वावराच्या घरच्या रस्त्यानं. आणि हे जे स्ट्रगल आहे मित्रांनो हे तुम्हाला कोणीच दाखवणार नाही, पण हे तुम्हाला मी मित्रांनो सर्वच दाखवणार. आता जे शेतामध्ये होते ते संघर्ष तुम्हाला हे कळणार. हाव नाही म्हणता म्हणता आमच्या गळ्यानं आणला भाऊ भारा, सीधा निघालो. म्हटलं हा कधी आपल्या उरावर कधी असता तर म्हटलं बस आपली लाशच होती आता. म्हटलं गाडी लोक येईन तर लोक तर सीधी माती झुंगणं होती. तर रामराम मंडळी, आपल्या अशाच शेतीविषयक कॉन्टेंटसाठी आपल्या मी व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत राम राम. पण व्हिडिओ इथंच संपणार नाही आपला, व्हिडिओ अजून बाकी आहे मित्रांनो. आता तो भारा इथं टाकल्यावर आपल्याला बांधायचा आहे गाडीवर आणि गाडीवर घरी घेऊन जायचा आहे. आणि आपल्या भावाच्या एवढ्या मेहनतीसाठी एक लाईक तर बनतेच मित्रांनो. आणि हे उचलला भारा सीधा गाडीच्या उरात. मग पद्धतशीरपणे बांधबून करून मग मला काही बसायला जागा नव्हती भाऊ. म्हटलं तू जाय घरी, मी येतो पायदल. आणि आमचे हेवी ड्रायव्हर भाऊ तर असे पिटालता भाऊ गाडी वावराचे रस्ते पाहिजे नाही, ढेका ढाका काही नाही, सीधे भना निघले की सनाना पिरी रिरी सीधे घरी. चला मंडळी, तर अशाच ब्लॉगसाठी लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत जय श्री महाकाल. घरी जाता आता भेटला रे भाऊ किसना. किसना आता कुठे चाल गड्या. हा आमचा गडी लेजंड किसना. बकऱ्या बकऱ्या घेऊन कुकडे गेले तर बा?
आज का?
हा
आज पक्का माझ्या वावरात गेलतो बा.
हाव काय?
हा.
बर. गावठी लाईफ मित्रांनो बघू शकता तुम्ही. हा आमचा लाडका किसना आणि तो यभो. चला तर भेटू पुढच्या भागामध्ये.